Hello friends, Ritu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकदम चविष्ट व चमचमीत अशी पनीरची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे आपण भाजीचा मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे. पाव चमचा त्यामध्ये आपण जिरे टाकून घेणार आहोत. त्यानंतर खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे सगळ्यात आधी मी थोडी दालचिनी घेतलेली आहे, तीन इलायची घेतलेली आहे, तीन मिऱ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आपण दोन ते तीन लवंगही टाकून घेणार आहोत. थोडेसे सहा जिरे टाकून घ्यायचे आहेत. हे आता आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मसाला आपले व्यवस्थित असे भाजून झाले की त्यामध्ये आपण दोन उभे कापून घेतलेले कांदे टाकून घेणार आहोत. कांदेही छान आपले लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात इथे आपला कांदा लालसर असा झालेला आहे. ह्यामध्ये आता आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून घेणार आहोत. इथे मी एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे टाकून झाल्यानंतर व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित असा परतवला की भाजीही छान लागते. त्यानंतर यामध्ये आपण एक उभा कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटोही आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे टोमॅटोही सॉफ्ट झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण दहा ते बारा काजू टाकून घेतलेले आहेत. काजू थोडे सॉफ्ट होईपर्यंत आपण ते परतवून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीरही घालून घेणार आहोत आणि कोथिंबीरही टाकून व्यवस्थित असा मसाला पुन्हा एकदा परतवून घेणार आहोत. दोनच मिनटं आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला परतवून झालेला आहे. जोपर्यंत मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण पनीरही फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी सेम पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि एक चमचा बटर घेतलेला आहे. बटर थोडं मेल्ट झालं की यामध्ये आपण पनीर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात बटर मेल्ट झालेलं आहे. यावर आता आपण पनीर टाकून घेणार आहोत आणि यावर थोडीशी आपण हळद टाकणार आहोत. थोडं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकून पनीरला छान कोटिंग येईपर्यंत हे पनीर आपण फ्राय करून घेणार आहोत. जास्त पण फ्राय करायचं नाही आहे, नाहीतर आपलं पनीर जे आहे ते कडक होतं. दोनच मिनटं अगदी हे पनीर आपण फ्राय करून काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तिथे पनीरला कोटिंग आलेली आहे. चला तर आता आपण हे पनीर काढून घेणार आहोत.
इथे आपला मसालाही थोडा थंड झालेला आहे, तो आता आपण मिक्सरच्या ग्राइंडिंग जारमध्ये टाकून वाटून घेणार आहोत. ते बघू शकतात इथे आपली मसाल्याची फाईन अशी पेस्ट रेडी झालेली आहे. चला तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, एक चमचा बटर टाकलेला आहे. बटर व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट टाकून झाल्यानंतर लगेचच आपण जे वाटण केलेलं आहे तेही टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला अगदी लो फ्लेमवर करायची आहे. मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण बाकीचे मसाले टाकून घेणार आहोत. इथे सगळ्यात आधी आपण पाव चमचा हळद टाकून घेणार आहोत. पाव चमचा जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. पाव चमचा धना पावडर. त्यानंतर इथे मी पाव चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. दोन चमचे कोल्हापुरी मसाला टाकायचा आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मसाला छान आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. इथे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि जो मसाला आहे तो शिजवून घेणार आहोत. इथे मी थोडीशी साखरही टाकलेली आहे. चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे आणि ग्रेव्ही छान अशी बॉईल करून घ्यायची आहे. ग्रेव्ही व्यवस्थित अशी बॉईल झाल्यानंतर ह्यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेलं पनीर होतं तेही ॲड करून घेणार आहोत. पनीर ॲड केल्यानंतर ही भाजी आपल्याला अगदी चार ते पाच मिनिटच बॉईल करून घ्यायची आहे. पनीर टाकून आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि चार ते पाच मिनिटं ही भाजी बॉईल करून घेणार आहोत. जोपर्यंत आपली पनीरची भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि भाजीही छान अशी बॉईल झालेली आहे. त्यावर आता आपण कसुरी मेथी टाकून घेणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यावर आपण एक पनीरचा क्यूब किसून घेणार आहोत.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता तिथे आपला पनीरचा क्यूबही व्यवस्थित असा किसून झालेला आहे. ह्यावर आता आपण एक चमचा बटरही टाकून घेणार आहोत. बटरमुळे ह्या भाजीला खूप छान असा रिचनेस येतो. ते बघू शकतात इथे आपली गरमागरम व मस्त अशी पनीरची भाजी एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.